आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या सोलापूर यांचा मी जाहीर निषेध करतो. शाहूपुरी, बागल चौक व साईक सेक्शन या प्रभागातून आम्ही त्यांचा निषेध करतो.
शककर्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अ, अभिनेते राहुल सोलापूरकरांनी एक वादग्रस्त वक्तव्य केले. महाराजांनी लाच दिली आणि ते आग्र्यातनं निसटले असं वक्तव्य राहुल सोलापूरकरांनी केले. या वक्तव्याचा पहिल्यांदा आम्ही कोल्हापूरकरांच्या वतीनं निषेध करतो. लाच या शब्दाला आमचा आक्षेप आहे. अ, महाराजांनी चार महिन्याचा प्रवास करून आग्र्यावरनं महाराज स्वराज्यात आले आणि अशा पद्धतीचं वक्तव्य करून महाराजांचा अवमान राहुल सोलापूरकरांनी केलेला आहे. राहुल सोलापूरकरांनी शाहू महाराजांची भूमिका काही दिवसापूर्वी मालिकेतनं केलेली होती, परंतु महाराजांची भूमिका फक्त ग्लॅमर म्हणून त्यांनी केली. महाराजांचा विचार त्यांनी जपलेला नाही आणि महाराजांची भूमिका करण्याची पात्रता त्यांची मुळात नाही आहे असं आम्हाला वाटते. आणि राहुल सोलापूरकरांनी या प्रकरणाबद्दल महाराज श- छत्रपती शिवाजी महाराजांची अ, ही भू- अ, वादग्रस्त वक्तव्य केलं म्हणून जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांना कोल्हापुरात आम्ही फिरू देणार नाही.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्याबद्दल राहुल सोलापूर एक नालायक माणसानं त्यानं शाहू महाराजाची भूमिका केलेल्या शिवाजी महाराजाबद्दल अपमानित वागण्याबद्दल बद्दल त्याबरोबर शाहूपुरी बागल चौक परिसरतर्फे जाहीर निषेध केलेला आहे. जोडमारो असे अन्य निषेध केलेला आहे. तरी शाहूपुरीतली सगळी परिसरातली लोक सगळी सहभाग होऊन त्याचा निषेध केलेला आहे. अडकली मला सांगा. हे सरकार तिकडे साईडला सरका जरा, वर जरा व्यवस्थित. जय जय शिवाजी.
राहुल सोलापूरकर यांचा जाहीर निषेध.
निषेध, निषेध, निषेध.